देखो करीब से मिले हैं नसीब से आएगा पल ये फिर कहाँ। मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी। वो नज़्म नज़्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे.
गोलेजी काय होय, काय पाहून राहिले तुम्ही एक सारखे नुसतं?
तू तर जशी पाहूनच नाही राहिली, मीच पाहून राहिलो.
मी कधी म्हटलं मी पाहून नाही राहिली? मी बी पाहून राहिली, पण काय तुम्ही काहून पाहून राहिले?
हं, पाहून राहिलो मी. तुझी खुशी किती आनंदी झाली तू. रडायला काहून लागली होती मग? हं?
अहो ते खुशीचे आसू आहे, आनंदाचे आसू, आनंद अश्रू होय ते. एवढी खुशी झाली ना मला, डायरेक्ट रडच आला मला का माझी सासू एवढं करून राहिली माझ्यासाठी म्हणून. नाही तर खुशी झाली मला, आनंद झाला, खूप आनंद झाला मला.
बरं आहे, नेकलेस मामीजीनं आणला वाटते नाही?
हो ना, तुमच्या देखत असतं म्हटलं ना आई ना नेकलेस आणला हो म्हणे, माईनं आणला ना, पाना लय मोठा आहे.
हो ना, भारी भरकम दिसून राहिला, लय मोठा आहे. गौरी, ड्रेस मस्त शोभला तुझ्यावर, छान दिसून राहिली.
आई बाबा,
चालतं का बाहेर फिरून येऊ जरासं? हं? रोड रोड ना.
बाबा मी जाऊ बाहेर, मी जाऊ.
हं, तू चालतं, चल आपण तिघं जाऊ. चाल ना मग गौरी.
नाही ना गोलेजी, आज नाही, आज आई बाबा आहे ना घरी. आता आई बाबा गेले म्हणजे उद्या जाऊ मग. हं?
तो या मतानं उद्या जाऊ, नाही तर म्हणशील बाबा पाय गोल्याजीनं मा वाढदिवसाले मला फिरायला नाही नेलं.
नाही नाही एवढं नाही, आता हे एवढं केलं तेच तर लय आहे. फिरायला घुमाले काय कधी जाऊ शकतो आपण.
आराध्या, आई तर नाही येत म्हणते फिराले, नाना नानी आहे तर चला आपण दोघं फिरून येऊ. हं? बापले की.
आई आजच्या दिवस राहून जा ना. आई बाबा आजच्या दिवस तर राहून जा, उद्या जा जा.
गौरी बेटा जाऊ दे, रातभर राहिलो ना, राहिलो ना रातभर. आता जातो, आता मतदान करायला लागल ना बेटा. मतदान मोठं गरजेचं, हं, मोठं महत्वाचं, मतदान केलंच पाहिजे. कुठं दुनियाच्या छड्यावर राहणं, मतदान करायला या, आम्हाला मतदान करायला लागल ना बेटा, म्हणून जावं लागून राहिलो.
आणि माझी ड्युटी बी आहे बेटा, ड्युटी बी अटेंड करा लागेल मला, मतदान करून मला ड्युटीवर जावं लागेल. असं करा ना मग सुशीलाबाई, आता इकडून जाता जाता मतदान करून घ्या आणि बस आपल्या आपल्या कामोकामी. असं किती टाइम लागते मतदानाले? हं? पाच दहा मिनिटाचं काम, लाईन राहिली, गर्दी राहिली तर अर्धा घंटा जास्तीत जास्त. हो शांताबाई तसंच करतो, इकडून जाता जातात मतदान बूथवर जातो, मतदान करून देतो, घरी जातो, कपडे गी बदल बदल करून अंगपाय धुवून ना आपल्या ड्युटीवर यावं लागेल मला. यायचं वावर आहे, हे वावरात जातील. हो म्हणून तर मी घाई नाही करून राहिली तुम्हाला राहा राहा करून, कारण मला माहित आहे का मतदान करणं महत्वाचं, तुम्ही मतदान करायला जाणंच, इथं राहा तर मतदान कसं करान, म्हणून मी तुम्हाला काही जबरदस्ती करून नाही राहिली.
नाही तर जाऊच नाही दिलं असतं मी आज, जाऊच नाही दिलं असतं बिलकुल. मस्त आंब्याचा रस हे पुऱ्या पुरणाचं गिरणाचं केलं असतं, पण मतदानाच्या आहे ना मी ना तुले तुम्हाला काही जबरदस्ती नाही करून राहिली मी.
गौरी बेटा लक्ष ठेवत जाय मा, हं? घरादारात काय सरते काय राहते, हं? सगळे इकडे आपलं ध्यान असू दे बेटा. हा चांगलं चांगले कामं करायचे, ध्यान ठेवून कामं करायचे, चांगलं राहावाचं, खावाचं पेवाचं मस्त.
हो बाबा, ध्यान तर ठेवतो, पण मी कधी कधी होऊन जाते, माया ध्यानातूनच निघून जाते. काही नाही आता होते कधी कधी, आमची बोलाचाली होत होते एखाद्या दिवशी. मायलेकीचे नाही होत काय? हा आम्ही सासू सुना होय म्हणून तुम्ही काय सासू सुनाचे भांडणं सासू सुनाचे भांडणं असे करता, आणि मायलेकी जेव्हा झगडते तेव्हा नाही म्हणत मायलेकीचे भांडणं मायलेकीचे भांडणं. हा मायलेकी सासू सुना एकच होत नाही का? कोणाचे भांडणं होते, बहीण भाऊ किती झगडते. हा तसं आम्ही थोडं थोडं होत राहते, जास्त नाही होत.
अं, चाल मग सुशीला, अं, शांताबाई चला येतो निघतो मग. रामदास भाऊले सांग म्हणते गेले म्हणून, आणि जवळ बुवा गेले वाटते ट्रॅक्टरवर, त्यानं टाकलं मतदान, मतदान करून गेले का ते?
हो जाता जाता देतो म्हणे मत, आणि तिकडूनच चालला जातो म्हणे. दिलं असेल त्यांना जाता जाता तिकडून. हे आपल्याच्या आपल्या आमच्या गावाच्या शाळेतच आहे मतदान आमचं, काही दूर नाही जावं लागत, इथंच येते बूथ, इथंच करून देतो आम्ही. आता आम्ही जातो ना दोघी सासू सुना, आम्ही करून देतो ना मत.
हो चला.
हो हो भाऊ, येत राहत येत जात राहत जा. आम्ही तर येतो शांताबाई, पण तुम्ही तुम्ही कधी येता? आलो होतो ना आम्ही बी, आम्ही बी आलो होतो ना, एक दोन वेळा आलो. एक वेळा काही माहित नाही ना फालुदा बनवला होता ना मग आमच्यासाठी, ते तिले पार्वतीच्या पोरीले घेऊन आलो होतो आम्ही, कायच्यासाठी आलो होतो तर माहित नाही. नाही हो गौरी, तू ना फालुदा बनवली होती मग आमच्यासाठी हं? रातचे दहा वाजता. हो आई, तुम्ही आले होता एक वेळा. एक वेळाच नाही, अजून तुझ्या सातव्या महिन्यात बी तर आलो होतो. हो हो शांताबाई, हो आले होते. एक वेळा ये जा आता बेबी बाईले घेऊन ये जा घरी. हं, बेबी बाईले कांताबाईले घेऊन ये जा घरी एखाद वेळेस. हा हो सुशीलाबाई, तुम्ही काही कार्यक्रम ठेवा तर बोलवा, तसं मग येतो. हा कार्यक्रम आता कोणता कार्यक्रम ठेवा पाहू आता, दुसरं घर गिर घेतलं म्हणजे कथा गीता ठेवा लागन तेव्हा पाहू. घर घेऊन राहिले का दुसरं? हं, पाहू ना समोर समोरचं काय माहीत, पाहू समोर.
हा बरोबर शांताबाई चला निघतो.
हो भाऊ. आणा द्या द्या आधार कार्ड द्या आणि ते मतदानाची चिठ्ठी द्या. मतदानाची चिठ्ठी कोणती? आधार कार्ड आहे बा, हे घ्या, हे घ्या आधार कार्ड. पण मतदानाची चिठ्ठी कोणती कोणती मतदानाची चिठ्ठी पाहिजे? येणं नाही होणार काय आधार कार्डानं? अरे तर ती चिठ्ठी मी वाटले होते ना परवाच्या दिवशीच, तुम्ही पूर्ण गावात वाटले होते त्या चिठ्ठ्या, ती चिठ्ठी मी नाही दिली होती का तुम्हाला? हे घ्या म्हटलं चिठ्ठी, ती चिठ्ठी तुमच्या नावाची, तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये, तुमची वय वगैरे सगळं आहे, ते वाली. ते ते चिठ्ठी दिसून नाही राहिली, दिस कुठं ठेवली काय माहित, दिसूनच नाही राहिली. तर ते म्हणे का होऊन जाईन म्हणे, हे आधार कार्ड ने म्हणे, होऊन जाईन म्हणे आधार कार्डानं मत म्हणे. तर मी आधार कार्ड आणलं तर होणार नाही का यानं करून होऊन जाईन ना, करून टाकतो मी मत आणि चालली जातो, मग चिठ्ठी आणून देतो. नाही होत ना, त्या चिठ्ठीशिवाय होत नाही. त्या चिठ्ठीवर क्रमांक असतो, मतदाराचा क्रमांक, तो लिहा लागतो आणि नाव पण लिहा लागते. ते चिठ्ठी आणा अगोदर, नंतर या. आता अजून जाऊ का मी घरी चिठ्ठी आणाले? होत असं करून घ्या ना. ते बाई तर म्हणे आधार कोणतंही कार्ड असलं तर होऊन जाते म्हणे, एक कार्ड पाहिजे म्हणे कोणतं बी, तर आधार कार्ड आहे ना माया.
नाही होणार म्हटलं ना, तुम्ही घेऊन या ना. जा तुम्ही, जा तुम्ही ती चिठ्ठी घेऊन या. हे आधार कार्ड घ्या तुमचं. आधार कार्ड पण आणा सोबत, नाही तर आणा आधार कार्ड ठेवून द्याल घरी. आधार कार्ड पण सोबत आणा आणि चिठ्ठी आणा ती. त्या चिठ्ठी वगैरे नाही होत आहे. आणा जा. हट माय फेरीत झाली मला. आणतो आणतो मॅडम, आणतो ते चिठ्ठी आणतो बाप्पा ऊन कुठं ठेवली तर. हो आणा.
चल पार्वती, मला आज मोठी घाई आहे, आता मी जातो पटकन.
कुठं आज कायची घाई आली तुम्हाला? कुठं जायचं आहे? काही पार्टी गिर्टी आहे काय हं? मतदानाची? हा दिलं का कोण काही खावाचं? खावाले घाई आहे म्हणून राहिले.
कोण काय देते आता पार्वती, पहिल्यासारखं राहिलं काय? पहिले होतं ते हे घ्या ते घ्या मार्ग, आता नाही तसं एवढं कम झालं आता. असं माहित नाही कुठं असं, तिकडे नाही आहे. बरं मी मतदान करायला जातो म्हणतो, तिथं जातो पटकन, शाळेत जातो, मतदान करून देतो आणि मग कामावर जातो. आज लय लय लवकर जावं लागन आज, आज माल जास्त येणार आहे म्हणून म्हणतो.
हो तर चला ना संगत जाऊ ना, मलाही देवाचं आहे ना मतदान, संगत देऊन देऊ, मी घरी येऊन जाईन, तुम्ही तुमच्या कामावर चालले जाता. चला संगत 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 करून घेऊ मतदान.
हो ते चिठ्ठ्या कुठं ठेवले? ते चिठ्ठ्या घेतो आणि आधार कार्ड घेतो, माये घेतो, तू हे घेतो, नाही तर होणार नाही अजून वापस यायला लागन घरी.
हो इथंच आहे चिठ्ठ्या घेतो मी. आणि आधार कार्ड, आधार कार्ड कुठं ठेवलं?
असं न पाय ना तिकडे एखाद्या फाईलमध्ये असन, काढ ना पटकन जाय, दोघाचेही काढतो.
हो
आई बाबा मी बी येतो मतदान करायला, मी बी करतो मतदान, मला बी करायचं आहे मतदान.
पिंकी आताच नाही करतायत बेटा मतदान, आता तू लहान आहे सध्या.
बाबा मी मोठी झाली ना, हे पहा बरं किती मोठी झाली, मोठी झाली मी आता, मी लहान नाही आहे आता, मी मोठी आहे. आता चौथीत गेली ना मी, आता चौथीत शिकन मी, मग लहानच आहे का मी? मोठी आहे मी, मी मी बी येतो मतदान करायला, मी बी येतो.
आता अठरा वर्षाची झाल्यावर करते तो मतदान. आताच काय एवढं तुला खाई आली आता जमतेम काय चौथीतच गेली तर का मतदान देवाला जाशील काय? अठरा वर्षाची होय पहिले आणि मग मतदान येते, मग करा लागते अठरा वर्षाची झाल्यावर.
काहून काहून अठरा वर्षाची झाल्यावरच? मी नाही का आता, नाही का मी भारताचे नागरिक नाही का मी आता?
पिंकी हे पाय, आताच नाही करतायत बेटा मतदान, आताच नाही, अठरा वर्षात झाल्यावर. चला आम्ही आम्हाला जाऊ दे आता, पटकन मतदान करतो, मला कामाला जायचं आहे बेटा. हं घरी राह.
नाही मी बी येतो मतदान करायला, मी बी करतो मतदान, मला बी करायचं आहे.
तू चिठ्ठी तर दिली नाही त्या मॅडमनं, मग कायचं मतदान करतो तू? हा आमच्या दोघा जास्त चिठ्ठ्या दिल्या, त्या मॅडमनं काऊन नाही तुला चिठ्ठी दिली मग मतदानाची? चिठ्ठी बगर होते का मतदान? हं?
आधार कार्ड आहे ना माय, आधार कार्डावर करतो मी मतदान. होते.
चल
पार्वती येऊ नाही देत ना कोणाला अंदर, येऊ नाही देत ना लेकरायला, येऊ नाही देत ना अंदर. पिंकी लेकरायला येऊ नाही देत अंदर, तुला नाही बेटा सध्या, आता नको येऊ तू, अंदर येऊ नाही देत तिथं अंदर मतदान केंद्रात लेकराला नाही येऊ देत, जो मत करते त्यालाच जाऊ देते फक्त.
पिंकी चल खेळ बाहेर, चल जाऊ दे आम्हाला, इथं दरवाजा लावतो, मग दरवाजा उघडा टाकून खेळायला जातो बाहेर. चल वय, आताच नाही करायला लागत तुले मत, लहान आहे सध्या तू, चौथीतच आहे तू. तू कधी बारावीत जाशील का नाही बारावीत तेव्हा तू मत करशील, मतदान करशील बारावीत. हो बारावीत जाशील तेव्हा, बारावीत जाय पटापट.
कशी जाऊ मी पटापट?
तर तू पाय बा तू कशी जाशील तर, पण बारावीत जाशील ना तेव्हा मतदान करजो, आताच नाही, चौथीतच आहे तू फक्त.
असं आहे काही मी? ठीक आहे मग मी बारावीत जाईन तेव्हा करन.
अमाय कल्याणी, आताच तर गेली होती तू, आता तर अजून कायली आली व? येण्या जाण्यातच पैसे खर्च करतं काय? किती पैसे लागते येवा जावालेच? आणि ह्या कोणता ड्रेस होय? हं? ह्या ड्रेस तर तुझ्या जोड होता नाही, म्या पहिल्यांदाच पाहिला. कोणाचा होय? त्या मैत्रिणीचा होय का तुया?
हा हा हो हा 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 आई, हो तिचाच होय, साधनाचा होय, मा मैत्रिणीचा. हो घालून आली मी, ते म्हणे मला घालून जाय म्हणे म्हणून.
कायले लोकाचे कपडे घालतो वा? हं? लाज नाही वाटत तुले? कपडे नाही का तुले? फाटले का तुझ्या कपडे?
काय सांगू आईले, एक ऋतिकनं घेऊन दिलं म्हणून बरं झालं ते साधना आहे तर. आई घालून जाय म्हणे ते, म्हणून आली मी घालून. जाऊ दे ना, मी मत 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 देवाले आली मी. हो मत देतो आणि जातो.
मुन्नी कोण होय?
अहो कोण नाही, कल्याणी होय.
कल्याणी बेटा कशी काय आली बेटा? हा आताच तर गेली होती तू आणि पैसे तर दिले होतो मी तुले, आता अजून कशी काय आली?
आ बाबा मी मतदान करायला आली. माझी चिठ्ठी आली असेल ना घरी, हा ना?
हा हो हो बेटा हो हो, आपल्या तिघाच्या चिठ्ठ्या आल्या. हो मतदान करायला आली. हा हा चांगलं चांगलं छान केलं का मग मतदान? तिकडून आली तर करू, आपल्या गावातच आहे आपल्या शाळेमध्ये.
नाही बाबा मी सीधी घरीच आली. आता चिठ्ठी आहे ना घरी, तर चिठ्ठी घेतो ना जातो. तुम्ही केलं का बाबा? आई तुम्ही दिलं ना मतदान?
मी तर करून आलो बेटा, मी दिलो मतदान. हे तू या मायले समजाव, मी नाही जात म्हणते मतदान करायला. काय जाऊ म्हणते, काय फायदा म्हणते, काय देते म्हणते, कोण काय देते म्हणते, एवढं मतदान करून समजाव तिले जरासं. मी तर आलो करून.
आई काऊन काऊन अडाण्यासारखी करतो का? मतदान काही खावासाठी करत असतो का? हा आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपल्याला मतदान करावंच लागते. कोणत्याही हालतीत कुठेही असो ना मतदान करावंच लागते.
काय भेटते हो मतदानही केलं तरी? हा मतदान करा काही करा तेच आहे. हा आणि कोणी निवडून आलं तरी तेच आहे, आपल्याला काय भेटते?
आई सगळे जर तुझ्यासारखाच विचार करतील ना तर झालं डुबला देश. मतदान करावं लागते, खूप जरुरी आहे मतदान करणं. हा आपण भारताचे नागरिक कसे कायले म्हटलं जाते? हा लोकशाही भारतामध्ये लोकशाही ह्या कायले म्हटलं जाते? आपण आपला नेता निवडा लागते. हं? मतदान करणं एकदम गरजेचं, जरुरी. चल आता आत्ता चाल, तू चिठ्ठ्या घे दोघीच्या ना, आत्ता चाल माझ्या संग, चाल मतदान करून घे. आपला आपला हक्क, आपला हक्क, आपला अधिकार काऊन आपण जाऊ देवा? हं? मतदान करायचा तर अधिकार आहेच आपला. हा चल चल आई, चाल पटकन, अशी करू नको डाण्यासारखी, चल मतदान करून दे.
तर मग कोणाला देऊ मी मत? हं? तू कोणाला देशील?
आई ते सांगायचं नसते, तुला जे चिन्ह आवडन त्याच्यावर तू देऊन देजो.
असं राहते काय? जे मला आवडलं त्याला मी दाबून देईन काय?
हो आई, तुझ्या मनात जे आहे तुले ज्याला देऊशा लागलं त्याला देऊन देजो. आता प्रचार तर झालाच असन, तुला तर माहीतच असन चिन्ह कोणाकोणाचे कोणतं कोणतं आहे तर. तुला जे पसंत आहे तुला वाटते त्याला देऊन देजो.
बरं ठीक आहे बापा, चाल मग.
हा दोघे सासा सुना कुठं निघाल्या बाबा सकाळीच? शाळेत, आपल्या शाळेत चाललो आम्ही मतदान करायला. अन तू तू केली मतदान? रमा तू केलं? तुम्ही मतदान केलं? आम्ही केलं नाही सध्या, आता तिकून आल्यावर करून म्हणतो. आता घाई आहे आम्हाला, आता टाइम नाही आमच्यापाशी, म्हणून चाललो आम्ही पटपट.
तिकून आल्यावर कधी करा हो बापा? हा पाच वाजेपर्यंतच राहते, मग बंद होऊन जाते, मग कधी करान? मग राहिलं तर राहिलं. हा आता जाता जाता करून घ्या ना, एक दिवस उशीर का पाशीर, असा टाइमच असा कितीक लागते तिथं मतदान करायले बापा. हा उशीर होऊन राहिला म्हणून राहिल्या.
अहो, गाडी नाही जवळ आणि सडकावून मग गाडी काही भेटते न काय नाही. आमची गाडी नाही ना, गाडी घेऊन नाही चाललो आज.
काऊन बापा गाडीला काय झालं तुमच्या हं? आजच अहो, पेट्रोल पेट्रोलच नाही टाकलं काल येता येता, इले आठवणच नाही राहिली. हा गावात घरी आलो ना पेट्रोल संपलं, ते तरी बरं झालं बाबा घरी आल्यावर पेट्रोल संपलं. हा नाही तर अर्ध्या रस्त्यात घिसरलं असतं ना तर आपतच झाली असती काल आमची येता येता. काल तुया घाईनं घाईनं आलो आम्ही घरी, हे घे ते घे, त्याच्यातच टाइम झाला तर ते वीस भेट बोलूनच गेली, हे मी बोलून गेली पेट्रोल टाकायचं तर राहूनच गेलं. अ, म्हणून आता आज घाई आहे, आता मतदान टाकन, आता आता नाही टाकलं तर पुढच्या वेळी नाही टाकले काले आहेच येतच राहते. आणि पेट्रोल बी किती महाग झालं बापा, रोज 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 आणि घाई झाला जीव. अजून टाकू नका मत अजून. हो मग म्हणा म्हणजे मग पेट्रोल महाग झालं आणि हे महाग झालं, भाजीपाला महाग झाला आणि ते झालं आणि हे झालं, असं करा मग. हे योजना नाही भेटत, हे योजना नाही भेटत, पैसे भरा लागते, असं करा मग. राशन नाही भेटत, असं करा मग. मतदान करू नका, तुमचा जो हक्क आहे, तुमचा अधिकार आहे, तुमचा जबाबदारी आहे, ते नको करा. आणि मग हे नाही भेटलं ते नाही भेटलं बोंबलाले जा मग. बाबा बाबा मला काय सुनावून राहिली तू? आम्ही का मी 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 एकटीच आहो काय भारत देशात? मी एकटीच आहो काय मला सुनावून राहिली एवढं मोठं? हा शांती, हा काय माया एकटीच्या मतानच काय सगळं चांगलं बरं होऊन जाईल काय काहीतरी? बापा एका मतानं म्हणजे एका दोन मतानं फरक पडते म्हटलं, फरक फरक पडायचा असला तर असे विचार ठेवू नको का मा एकटीच्या मतानं काय होईल. आपण स्वतः स्वतः आपण देऊन द्या, मा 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 करत राहिल्यापेक्षा माया अधिकार आहे, माया अधिकार आहे, माया जबाबदारी आहे, माया कर्तव्य आहे म्हणून आपण स्वतः जाऊन मत देऊन द्या. एकटीच्या मतानं काय होणार म्हणजे काय? लोक दूर दूर राहतेत पण मतदानाच्या दिवशी आपल्या गावात येते, दुरून दुरून आपल्या गावात येते मतदान करासाठी. आणि तुम्ही इच्छा इथं असून तुले भल्ला टाइम होऊन राहिला, असा किती वेळ लागणार आहे तरी बापा दूर नाही जावा लागत. इच्छा आहे आपल्या गावातच बूथ आहे, मतदान बूथ, मतदान केंद्र आपल्या गावातच आहे, तरी बी तुले दूर तुले उशीर होऊन राहिला, दूर जावं लागलं असतं तर बस बापा. म्हणजे काय एवढा फरक पडन का माझ्या एकटीच्या मतानं? मी एकटीनं मत नाही दिलं तर? हो पडन नाही तर काय तर, त्या एकटीच्या एकटीचाच आहे काय हे रमा बी रीतीले घेऊन चालली ना तू, आणि त्या मायनं दिलं आणि वासुदेव भाऊ ना आणि काय म्हणते केमल्यानं त्यानं केले मत दिलं त्यानं? हो हो शांताबाई, मग येईन तर दिलं मत, येईन सकाळीच जाऊन मत दिलं आठ वाजता आणि कामाला गेले. माई माय माई माई बी गेली ना, माई माई बी गेली आणि ते बी गेले. मला उशीर होऊन राहिला म्हणून नाही जाऊन राहिली मी, तिकून आल्यावर करन म्हणतो ना. तिकून आल्यावर राहिलं तर राहूनच जाते इंदिरा, पाच वाजेपर्यंतच राहते फक्त. मग तू तुले तिकून येवाले उशीर येईन तर होईन तर मग राहिलं, त्याच्यापेक्षा आता जाता जाता करून घे जाय. चल पटकन, आता आम्ही चाललो दोघी सासू सुना मतदान करायला, चला तुम्ही बी दोघी मतदान करा मग आपल्या कामाला जा. चाल बाबा आता तू एवढी भाषण दिली तर चाल आता येतो चल आता. मग चिठ्ठी रमा रमा जाई ना मग आपल्या चिठ्ठ्या त्या मतदानाच्या चिठ्ठ्या आधार कार्ड घेऊन ये दोघीचे, जाय बरं. तुमचं आधार कार्ड कुठं आहे मला काय माहीत इंदिराबाई, तुम्हीच चला ना स्वतः, तुमचं घ्या तुम्ही, माय मी घेतो. तुमची चिठ्ठी कुठे आहे मला काय माहीत. माय असं ना घरी तिले माग ना, माय मायले माहीत आहे, जाय तिले मग मी थांबतो इथं, जाय आणि पटकन जाय जाय पटकन धाव. बरं ठीक आहे बाई आणतो मी.
बस झालं शांता. आणि सांग अजून आता काय गेले का तू येईन गेन? हो ना गेले ना ते, सकाळीच गेले दोघं बी. काऊन नाही ठेवली हो रात दोन रात रसगीस बनवते सात रात. मतदान मतदान नाही आलं काय? मतदान करायसाठी गेले ते, नाही तर हात होते. जातो म्हणे मतदान करा लागन म्हणे. असं मतदान करायसाठी गेले ना मग पाय बरं. हो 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 बरोबर आहे बरोबर आहे तू बरोबर आहे बाबा, पटलं मला. तू आली का होती येऊन पार्वती मत दिली? हो मी टाकलं बा मत. कायच्यावर टाकली? मी नाही सांगत, सांगा नाही लागत कायच्यावर टाकलं कायच्यावर नाही, आपल्या मनात ठेवा लागते, कोणाला कोणी सांगायचं नाही. माय असंही काय आहे काय? मी काय हिसकून घेईन काय? हा सांगशील तर काय करन मी? आई नसते सांगत, सांगा नाही लागत कायच्यावर टाकता कायच्यावर नाही. ज्याच्यावर टाकायची इच्छा झाली त्याच्यावर टाका, एकामेकाला विचारू बी नका तुम्ही कायच्यावर टाकलं आणि तुम्ही कायच्यावर टाकलं. टाकून द्या न बस, आपली जबाबदारी आहे पूर्ण करा आणि चुपचाप राहा. अम्मा तोही अशी बोलतो पुष्पा? बरोबर आहे ना हो गंगा, पुष्पाचं बरोबर आहे ना, नाही सांगा लागत. बरं बापा नको सांगू, तू नको सांगजो गंगा, कोणाला सांगजो नको. हं? गुपित ठेवजो गुपित. हं? आ हो बापा नाही सांगन. आई चला आपण येऊ पटकन टाकून. हो चल.
चाल पार्वती.
आले का? चला.
तू कायले थांबली तर चालली जाते ना घरी.
हं, आता म्हटलं सोबत आलो तर सोबत जाऊ, चला.
चाल मग आता.
ओ विमलाताई चला, काय उभे आहे बा, चला ना, काल्या टाकून. नाही व गेलीच नाही मी, जावालेच नाही भेटून राहिलं. काऊन विमलाताई काऊन जावाला नाही भेटून राहिलं? चला ना, आम्ही चाललो ना इंदिरागी, चला संगत जाऊ. मा नातू आहे ना घरी, त्याला कोण पाहिन? पूनम बी तर तिथंच आहे. आणि इजा गेला कामाले, तो मत टाकून गेला कामाले, आणि त्याचे बाबा मत टाकतो म्हणे आणि जातो म्हणे वावरात. दोन लेकरं इकडे खेळून राहिले, मग मा नातवाले कोण पाहिन? मी तिकडे मत टाकायला जाईन तर आता पूनम येईन घरी तेव्हा मी जाईन. विमलाताई पूनम काही आताच येत नाही घरी, ते डायरेक्ट पाच वाजताच येईन बंद करून. मग बंद केल्यावर जाण का तुम्ही? चला घ्या तुमच्या नातवाले घ्या संग, तोपर्यंत तुम्ही मत टाकून याल तर मी पकडतो त्याले, आणि मग तुम तुमचं झालं का मग मी जाईन, मग तुम्ही घेऊन घेता त्याले. चला असं करू का? पाहिशीन का मग मा नातवाले? तर येतो म्हटली ना मी, पाहतो म्हटली ना मी. चला घ्या त्याले, चला. काय वाट पाहत बसता अजून, काही जाण काही राहिलं तर राहूनच जाईन मग तुमचं बी राहू दे म्हणून मग मी जातच नाही, असंच करा मग. चला पाहतो मी तुमच्या नातवाले. हो चाल बापा येतो, असं कोणी भेटलं तर होते बाई संग मग, नाही तर एकटी एकटी काय. हो चला पटकन. हो हो चाल. आई हा सर्व कोणाजवळ ठेवलं तुम्ही सर्व? हो आहे ना शांताबाई पशी आहे.